नागपुर ये थे डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर विनम्र अभिवादन दीक्षा भूमि ये थे ब्लड फॉर आंबेडकर मार्फत रक्तदान शिबिर दिनांक सहा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर अड़ुसव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त नागपुर यथिल संविधान चौका मध्य बौद्ध बधवान वती पुष्पहार घालून विनम्र अभिवादन कर त्याप्रसंगी बौद्ध बांधवांची अलोट गर्दी जमली होती प्रसंगी दीक्षाभूमी बचाव संघर्ष समितीचे राकेश धारगावे यांची मुलाखत घेण्यात आली सदर ठिकाणी उत्कृष्ट गायनाचा कार्यक्रम हा बौद्ध बांधवांचे लक्ष वेधित होता तसेच बौद्ध बांधवांची दीक्षाभूमी नागपूर येथेही डॉ बाबासाहेबांना अभिवादन करण्याकरिता मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महाप्रिनिर्वाण दिनानिमित्त समता सैनिक दल तर्फे ब्लड फॉर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून दोनशे पाच बौद्ध अनुयायांनी ब्लड डोनेशन केले आहे त्यामुळे समता सैनिक दल हे ब्लड डोनेशन करून राष्ट्रीय कार्य करीत असल्याचे दिसून येते प्रसंगी कार्यक्रम यशस्वीते करिता स्मिता कांबळे व मेयो हॉस्पिटल से प्रमुख सर्जन डॉक्टर महेंद्र कांबळे व विश्वास पाटील राहुल गाणार आनंद पिलेवान राजेश लांजेवार आनंद तेलंग अरुण भारशंकर भारत लोखंडे संघर्ष नाईक राज सुखदेवे अज्ज बागडे मुकेश उके प्रशांत शेंडे सुनील बोरकर अपर्णा चवरे इत्यादीचे सहकार्य लाभले सदर ब्लड डोनेशन कॅम्प करिता समता सैनिक दलाचे अनेक स्त्री पुरुष सैनिक हजर होते प्रसंगी मान्यवराच्या मुलाखती घेण्यात आल्या सदर मुलाखती आम्ही प्रकाशित करीत आहोत प्रतिनिधी बाळासाहेब खैरे न्यूज ट्वेंटी फोर आपकी आवाज जेव्हा बाबासाहेब आंबेडकर आले तर पंजाबराव देशमुख डोळ्यात पाणी आलं म्हणतात बाबासाहेब मी जो विचार केला नव्हता तो तुम्ही आधीच करून टाकलाय किती तुम्हाला छडलं आम्ही जातीवादापोटी तरी सर्वात सुरुवात तुम्ही आमच्या ओबीसी यांसाठी तीनशे चाळीस कलम लिहिली बाबासाहेब तुम्ही लई धन्य आहात बाबासाहेब तुम्ही लई धन्य पंजाबराव देशमुख म्हणायला आणि मग बाबासाहेबांनी मराठ्यांना म्हटलं अरे तुमचं जरा काहीतरी बघा उद्या तुमच्यावर असती पाळी नाही आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा मराठो आम्ही राजूलो असं आता मराठा लाच बरा तेव्हा हा तुझं नाव पूर्ण काय आणि इथं कशासाठी आले आहे बर तू कोणत्या संघटनेत काम करते दल बर तू किती वर्षापासून इथं समता सैनिक दल मध्ये काम करते दोन वर्षापासून बर आता बरं किती कॅम्प केले

बरं पुढं शिक्षण घेत असताना तू समता सैनिक दलाशी संबंधित राहशील का धन्यवाद तू कधी दिल्याबद्दल आभारी आहे तुमचं तुम्ही कुठून आले तुमचं पूर्ण नाव काय आणि या ठिकाणी काय तुम्हाला या संदर्भामध्ये काय तुम्हाला सांगायचं मी दशरथ दशरगावी दीक्षा भूमी बचाव संघर्ष समितीचा अध्यक्ष नागपूरचाच रहिवासी आहे आज विश्वभरासाठी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज महापरि युवा दिली आहे ही समस्त जगातील लोकांसाठी दुःखांची बाब आहे कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विश्वरत्न म्हणून आम्ही हा कार्यक्रम उपक्रम राबवत असतो आणि सलग तीन वर्ष झाली आणि हे चौथं वर्ष आहे या दीक्षाभूमीवरून आम्ही स्मारक समिती आणि सप्तसैनिक अत्यंत कष्टाने आणि मेहनतीने हा कार्यक्रम राबवत असतो आणि सर्वात मोठ्या बॅग्स मला असं वाटते नागपूरमधला भव्य नाही तर विदर्भामधला भव्य दिव्य असा हा रक्तदानाचा जो अभियान आहे दीक्षाभूमीमधून होत असतं दोन हजार एकवीसला जवळपास हजारच्या वरती आम्ही ब्लड बॅग्स आम्ही या ठिकाणावरून दिलेल्या आहेत आणि येथील जे एकत्रित झालेलं रक्तदान आहे ते फक्त आणि फक्त शासकीय रक्तपेढीला जात असतं उद्देश असा आहे की मानवतेचा पाल जो तथागतांचा निर्माण प्रो असं आंबेडकरांनी सांगितलं त्यावर चालण्याचा आपण प्रयत्न करतो ते हेच की मैत्री करुणा आणि गरजूंना मदत करणे कोरोनामध्ये आपण बघितलं असेल की अनेक आणि अने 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 रक्ता अभावी आपले प्राण गमावले त्यावेळेस आम्ही कोविड सेंटरची देखील निर्मिती केली चॅरिटी कोविड सेंटर समता सैनिक दलांनी देशातील पहिलं कोविड सेंटर, से सेंटर उभारला आणि हद्दा शेकडोने निशुल्कमध्ये त्या ठिकाणी पेशंटचे प्राण वाचविले आणि त्याच धर्तीवरती आम्ही ठरवले की असा एक ब्लड फॉर बाबासाहेब हा उपक्रम आपण सुरू करावा आणि ब्लड फॉर बाबासाहेबचा जन्म हा सप्तसाहित्राच्या माध्यमातून झाला आज हे विश्वव्यापी अभियान झालेलं आहे आत्ताच मला फोटो आले दे अमेरिकेतून देखील म्हणजे अमेरिकेमध्ये दे देखील ब्लड फॉर बाबासाहेब राबविण्यात येत आहे इथे विदर्भामध्ये मा महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या बाहेर पंजाब नेपाळ छत्तीसगड एम पी अशा अनेक स्टेटमध्ये दे तेथे लोक हॅशटॅग ब्लड फॉर बाबासाहेब आता वापरत आहे सांगणं तात्पर्य की आपण वैचारिक लोक आणि आजचा दिवस आपण कसा करायचा आपल्या क्रांती सूर्यास अभिवादन म्हणून रक्तदान दे तर एक अनोखं आदरांजली त्यांना अर्पण करण्यासाठी आम्ही हा उपक्रम चालवतो आणि आता हे चौथं वर्ष आहे बर मॅडम तुम्ही पेशाने वकील आहात तर नेमकं या समता सैनिक दलमध्ये म्हणजे कोणतं तुमच्याकडे तुम पद आहे आणि वकील म्हणून तुम्ही काही सामाजिक का, तुमचं योगदान आहे का काही केसेस वगैरे हँडल केलं आहे का पद म्हटल्यानंतर आम्ही तसं काही पदाला म्हणत नाही मी एक सैनिक म्हणून काम करते सप्तसैनिक दलाची दा आणि सप्तसैनिक दल मुख्यालय दीक्षाभूमी सलग भेटा एक मिनिट सलग आम्ही जवळपास आठ वर्षापासून सकाळी सात वाजता आमची या ठिकाणी परेड होत असते आता एवढे सगळे उपक्रम आम्ही हँडल केलेले आहेत की के ते शब्दातही म्हणजे एक्सप्लेन करणं इतक्या कमी वेळामध्ये पठीण झालं एवढा मोठा कार्याचा आलेखा जरा एवढा मोठ्या कार्याचा आलेख संत सैनिक दलाचा आहे येथील जे सहाशी विहार तुम्हाला दिसतंय जे धार्मिक स्थळ त्यासाठी न्यायालयीन लढा जो गडकरीने फतवा काढला की धा जे अनधिकृत धार्मिक स्थळं पाडण्याचा तो लढा आपण दोन महिने लढवला आणि केवळ विहारच वाचवले नाही तर सोबत मस्जिद मंदिर चर्च हे सगळे आपण वाचवले त्याचं फार मोठं श्रेय समतासी दळाला जातो तो देखील लढा आम्ही लढवलेला आहे त्याच्यानंतर तेव्हा दोन हजार अठराला Uh, संविधानाची प्रत जंतर मंतरवरती जाळण्यात आली तेव्हा आम्ही अत्यंत व्यथित झालो आम्ही ॲडव्होकेट्स असल्यामुळे आम आमच्या त्यातील सैनिकांना या ठिकाणी घेऊन बसलो चिंतन बैठक केली आणि आम्ही असं ठरवलं की आम्हीच हे अभियान राबवायचं हर घर हर घर संविधान हर जेब संविधान या याला जन्म दोन हजार अठराला आम्ही दिला त्याच्यानंतर या सरकारला जागा लिन आता हर घर घर संविधान म्हणून हे त्या ठिकाणी राबवत आहे सांगण्यास तात्पर्य आहे की सगळी कॉपी त्या समधसैनिक दलाची करता तर लाखोच्या प्रती आम्ही देशभरामध्ये दे, नो प्रॉफिट नो लॉस उरट आम्हाला लॉस झालेला आहे पण आम्ही हे अभियान राबवलेलं स्वतः संपादित केलेलं ते पुस्तक आहे राजघाटवरती जे सोनिया गांधींनी दोन हजार एकोणीसला कोविडच्या आधी जिथून प्रस्ताविका उद्देश पत्रिका संविधानाची वास्तविक देखील आमचंच पुस्तक आहे हे सांगताना आम्हाला अभिया अभिमान वाटतो आणि त्याच्यानंतर जेव्हा कोविड आलं आहे त्यावेळी देखील ते आम्ही तीन हॉस्पिटल्स या ठिकाणी म्हणजे दीक्षाभूमीला नागलोकला आणि मनसरला बुद्धा चॅरिटी कोविड सेंटरची आम्ही निर्मिती केली त्या माध्यमातून शेकडो रुग्णांचे आम्ही प्राण वाचविले ब्लड फॉर बाबा साहब का व्यतिरिक्त देश पहली मोटी सभा हमें इंडिया या, या है दो हज़ार अठारह सर आपका पूरा नाम क्या है नाम और दोक्तर दोक्तर और यहाँ पे कौन सा काम के लिए आए जो आपकी टीम आई है मेरा नाम डॉक्टर महेंद्र कामले है मैं समता सैनिक दल का सैनिक हूँ और ब्लड फॉर बाबा साहब मैं एक वन ऑफ द ऑर्गेनाइजर हूँ यहाँ अच्छा आज कितने लोगों ने ब्लड डोनेट किया ऐसा कुछ अगड़ी बारी 300 है देंसो करीब देंसो करीब अच्छा ये और भार बाबा साहब ये संकल्पना कैसी आई बस आपको एक अभिवादन करने का मन में था अच्छा ना? तो कैसा करने का अब उसके तरीके बहुत सारे थे बहुत लोग करते हैं कोई कैंडल मार्च करता है कोई कुछ करता है बट वो अभिवादन यानी लोगों के कैसे काम आएगा ये इम्पोर्टेंट है ना बाबा साहब का काम कैसा था खुद के लिए तो था नहीं लोगों के लिए था जो गरीब थे दबके वर्ग के थे तो वो बेस्ट क्या दे सकते हम ऐसा दिमाग में चलता था तो वो टाइम पे कोविड का टाइम था तो ब्लड का बहुत टोटा था फिर हमने सोचा क्यों ना ब्लड दे के ही बाबा साहब का अभिवादन करें ताकि वो चीज़ किसी काम आए कैंडल लगा के ये भी एक अच्छा तरीका है बट बोला ये किसी काम आएगा और जो लोग बोलते हैं ये लोग करते क्या है वो दिखना भी वो दिखना भी चाहिए ना किसी की जान बचाना बड़ी बात है बातें तो सभी कर लेते हैं सर एस एस डी के मार्फत तो अभी तक तो कितने कैंप हो गए और सामाजिक कार्य का, कार्यक्रम का कैसे हुए क्या साहित्य तो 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 है दायित्व बताया तो गिनती के बाहर हो गए तो याद नहीं रखते हैं कार्य तो सब चल ही रहे हैं तो, तो बता नहीं पाऊँगा अच्छा यहाँ पे आपकी डॉक्टर की कौन सी टीम आई जिनका योगदान रहा है ये तो गवर्नमेंट का टीम है एक मेडिकल का टीम आया था और एक मे हॉस्पिटल टीम है माय गव्हर्नमेंट की तरफ से आया है धन्यवाद सर आपने न्यू 104 के लिए मुलाकात दी आपका बहुत-बहुत